येत्या विधानसभामध्ये मतदान कसे घेता येईल याकडे लक्ष लागले आहे. त्यासाठी पैसे कसे वाटता येईल याकडे सरकारचं लक्ष लागलं आहे, असा आरोप सुद्धा माजी खासदार अनंत गुढे यांनी केला आहे. महाराष्ट्रातील सुव्यवस्था सध्या बिघडलेली आहे, याच गोष्टी घेऊन गृहमंत्र्यांनी आपला राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी सुद्धा माजी खासदार अनंत गुढे यांनी केली आहे.
एका बाजूला पैसे देऊन माझी लाडकी बहीण म्हटल्या जाते आणि दुसऱ्या बाजूला म्हटलं म्हट आमची लाडकी बहीण व्यभिचारानं गुरफटून गेली आहे. आणि या सगळ्याच्या विरोधात महाविकास आघाडीनं आवाज उठवण्याचं ठरवलेलं आहे. शेवटी विरोधी पक्षाची ती जबाबदारी आहे. जर जनतेला न्याय मिळत नसेल, जनता जर त्रस्त असेल, लोकांना जर पोलीस स्टेशनमध्ये बारा बारा तास बसून जर त्यांची तक्रार घेतल्या जात नसेल तर या विरोधात ठामपणे पुढं आलं पाहिजे, हे विरोधी पक्षाची जबाबदारी आहे. आणि म्हणून विरोधी पक्षांनी चोवीस तारखेला महाविकास आघाडीनं, संपूर्ण महाविकास आघाडीनं, शिवसेना, काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी गट सगळ्यांनी बंदचं आव्हान दिलं आहे. बंद amravati मध्ये केवळ एक वाजेपर्यंत आम्ही ठेवला आहे. प्रतिकात्मक, लोकांना त्रास व्हावी अशी आमची इच्छा नाही आहे, पण या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी, याची तीव्रता लोकांच्या लक्षात येण्यासाठी, कारण आज जरी दुसऱ्याचं घर जळते आहे तर उद्या आपलंही घर जळू शकते याची जाणीव लोकांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून चोवीस तारखेला एक वाजेपर्यंतचा बंद आयोजित केला आहे. माझी तमाम सर्व जनतेला विनंती आहे की चोवीस तारखेच्या बंदमध्ये सकाळपासून दुपारी एक वाजेपर्यंत सर्वांनी सहभागी व्हावं. जय हिंद, जय maharashtra.